तर आज पहिल्यांदा मी माझ्या सासरी रडले. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर हा video me after so long time post करते, ऑलमोस्ट 7 to 8 months नंतर, कारण मला यूट्यूबचे लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त टाईमच नाही भेटत शूट करण्यासाठी. आणि जे पण मी व्हिडिओज बनवते इंस्टाग्रामवरती, तो फक्त 1-1.5 मिनटाचाच व्हिडिओ बनवायला पूर्ण दिवस जातो. त्यामुळं यूट्यूबचे लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी काहीच टाईम राहत नाही. मग त्यामुळं मी एवढे दिवस बनवला नव्हता. आणि माझ्याकडे काही असं स्पेशल मोमेंट्स किंवा असं काही म्हणजे काही टॉपिकच नव्हता की कशावरती बनवू. एवढं 8-10 मिनिट बोलायचं म्हणल्यावर कशावर तर बोललं पाहिजे ना. मग त्यामुळं मी बनवत नव्हते. मग आता मला रिसेंटली वर्क फ्रॉम होम भेटलेलं आहे एक वीकसाठी. ऑलरेडी एक वीक सुट्टी होती माझी, आता एक वीकसाठी वर्क फ्रॉम होम भेटलेलं आहे आणि आम्ही लोकं गावाला आलेलो आहे एक वीकसाठी. तर मग मी विचार केला की आता गावीच आलेलो आहे, तर एक तर व्लॉग मी गावी असतानाचा पोस्ट करेल. मग आम्ही रात्रीच आलेलो, सॅटर्डे रात्री आलेलो आम्ही. आणि रात्री यायला आम्हाला खूप उशीर झालेला. नाही नाही, संडे रात्री आलो आम्ही. संडे रात्री आल्यावर आम्हाला खूप उशीर झालेला, कारण आम्ही बाहेर हॉस्पिटलला पण गेलेलो, एक काम होतं, त्यामुळं ते मी तुम्हाला लास्टला सांगेल व्हिडिओच्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग नंतर आम्हाला रात्री यायला खूप उशीर झालेला, त्यामुळं मग मी तर शूट नाही करू शकले. बट मी इथून निघतानाचं जर्नी जे पण होतं ते मी सगळं शूट केलेलं. बट रात्री गेल्यावर खूप अंधार पण होता आणि त्यानंतर मी एवढी टायर्ड फील करत होते, त्यामुळं शूट करण्यात एनर्जी पण नव्हती राहिली मला करायला. त्यामुळं मग मी विचार केला तो व्हिडिओ तसाच ठेवते आणि मी नेक्स्ट डेला नवीन व्हिडिओ स्टार्ट करेल म्हणून. मग नंतर नेक्स्ट डेला आम्ही सोमवार होता, माझं वर्क फ्रॉम होमच होतं त्या दिवशी. मग मला उठायचं होतं, कारण माझं लवकर लॉग इन पण होतं, त्यामुळं उठून सगळी कामं करून मग नंतर ऑफिसचं काम करायचं होतं. मग नंतर उठले मी किती 7ला उठलेले मी. मला इथं असं काही नाही आहे की तू ह्याच टाईमला उठलं पाहिजे, त्याच टाईमला उठलं पाहिजे, असं काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. जेव्हा पण जाग येईल तेव्हा उठा, कारण त्यांना पण माहिती आहे दोघं पण आम्ही जॉब करतो, तर मग झोपायला थोडासा उशीर तर होतोच. त्यामुळं असं काही नसतं, फक्त जास्त पण लेट नको. मग मला जेव्हा जाग येते तेव्हा तर उठतेच मी. मग 7ला उठलेले मी आणि त्यानंतर मग बाहेर आले, बघितलं तर इतकं भारी वाटत होतं ना मला. गावाकडचं जे क्लायमेट असतं ना ते बघायला खूप मस्त वाटतं. आणि आता तर आठवडाभर राहणार, त्यामुळं खूप भारी वाटलेलं मला एवढे दिवस वर्क फ्रॉम होम भेटलेले त्यामुळं. मग नंतर उठले मी सगळ्यात पहिल्यांदा, मग झाडू मारला. त्यानंतर बाहेर येऊन बघितलं तर माकड थांबलेलं तिथं, एकदम 4-5 माकड होती आमच्या घराच्या समोरच्या घरावरती. आणि नंतर त्यांना बघून मी आतमध्ये गेले, खूप घाबरलेले मी त्यामुळं. आणि एक माकड तर माझ्याकडेच बघत होतं. <laughs> मग नंतर आतमध्ये गेले मी, झाडू वगैरे मारला. तोपर्यंत आई मग भांडी घासत होत्या. आणि मला इथं कपड्याचं मेकअपचं काहीच टेन्शन नसतं, कारण मी माझी बहीण एकाच घरात दिलेलो आहे आम्ही. माझी सख्खी बहीण माझी सख्खी जाऊ आहे छोटी.
मग त्यामुळं मला इथं काहीच टेन्शन नसतं. मेकअपचं तर मी सामान कधी आणतच नाही, फक्त जे एक सनस्क्रीन मॉइश्चरायझर आहे तेच आणते आणि थोडेसे कपडे आणते, कारण ती माझ्यापेक्षा थोडीशी बारीक आहे आणि मी जाड आहे, त्याच्यामुळं तिचे कपडे कधी कधी मला बसत नाही. मग त्यामुळं थोडंसंच कपडे आणते. बट मला असं काही एमर्जन्सीला काही लागलं तर ती आहे, त्यामुळं मला काही वाटत नाही आणि मला करमून पण जातं तिच्यामुळं. बट ती आता इथे नाही आहे, ती आहे माझ्या माहेरी. आता तुम्ही विचार कराल की ती एकटीच का माहेरी गेली, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगेल. मग नंतर माझी आंघोळ वगैरे झाली, मी फ्रेशनअप झाले आणि त्यानंतर मग मी सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावलं आणि तोपर्यंत मग आई चपातीचं पीठ मळत होत्या, कारण ना इथे आम्ही ऑलमोस्ट 7-8 लोक आहे आणि त्या एवढ्या लोकांचं पीठ मळायला मला म्हणजे मी कधी मळलेलं नाही आहे. लग्नाच्या अगोदर पण मी एकटीच राहायचे, त्यामुळं मी एकटीचंच पीठ मळायचे आणि लग्नानंतर पण मी आणि माझे हजबंडच राहतात, मग दोघांचंच पीठ मळते मी. त्यामुळं असं जास्त पीठ कधी मळलेलं नाही. त्यामुळं मग आई नेहमी मी जेव्हा पण येते ना तेव्हा बोलतात की तू मी पीठ मळून देते, मग नंतर तू चपाती कर. मग त्या आतमध्ये पीठ वगैरे मळत होत्या, तोपर्यंत मग मी रेडी होत होते, सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावलं. त्यानंतर मग माझे हजबंड मध्ये मध्ये बडबड करत होते. आणि आमच्या इथे असं नाश्ता वगैरे जर काही असेल तर ते फक्त कधीतरीच बनवतात, बाकी मग ऑलमोस्ट तर चपाती आणि भाजीच खातात, नाश्ता हा प्रकारच नसतो मे बी गावाकडे, कारण माझ्या माहेरी पण कधीतरी करतात नाश्ता वगैरे, बट सगळ्या लोकांना आपल्या आपल्या कामावर जायचं असतं, कोणी शेती करायला चाललेलं असतं, कोणी आणखी कुठे चाललेलं असतं, त्यामुळं मग नाश्ता हा प्रकारच नसतो माझ्या घरी. माझ्या घरी डिरेक्टली जेवण असतं 10 वाजता किंवा 11 वाजता, बट माझ्या घरी 9 पर्यंत जेवतात. इथं ना सगळे लोक 1 वाजता जेवतात दुपारी, खूप उशिरा जेवतात इथं, त्यामुळं मला पण आता सवय होऊन गेलेली आहे. मग नंतर मी रेडी वगैरे झाले, पप्पा पण पोस्टात गेलेले, भाऊजी पण डेअरीमध्ये गेलेले, आमची डेअरी आहे चितळेची, मग ते पण तिकडे गेलेले दोघे पण, त्यांना पण यायला वेळ होणार होता, त्यामुळं रिलॅक्समध्ये जेवण वगैरे बनवायचं सुरू होतं. आईंनी पीठ वगैरे ऑलरेडी मळून ठेवलेलं आणि त्यानंतर त्यांनी थोड्याशा चपात्या पण करून ठेवलेल्या, ॲक्च्युली 2-3 चपात्या केलेल्या. तोपर्यंत मग मी आतमध्ये गेले, त्या चपात्या बनवतच होत्या. मग मी त्यांना बोलले की थांबा मी बनवते. मग नंतर त्या उठल्या आणि त्यानंतर मग मी चपाती वगैरे लाटत होते. आणि आज ना मला थोड्या जास्तच चपात्या बनवायच्या होत्या, कारण मला हॉस्पिटलमध्ये टिफिन द्यायचा होता. ॲक्च्युली माझी जी छोटी बहीण आहे, माझी जाऊबाई छोटी <laughs> जाऊबाई म्हणायला मला खूप ऑकवर्ड फील होते, कारण मी तिला तसं कधी कन्सिडर केलंच नाही आहे. मी नेहमी बहीण बहीण असंच बोलते, मी तिला तिच्या नावानेच बोलते, म्हणजे मला असं काही फीलच होत नाही की ती माझी जाऊ आहे वगैरे असं. आणि खूप म्हणजे तिच्यामुळेच मला इथं करमून जातं. मग नंतर माझे हजबंड बघा किती लेट उठलेले आहेत. ते नंतर चपाती वगैरे बनवली, हॉस्पिटलमध्ये टिफिन द्यायचा होता, कारण माझी जी बहीण आहे, माझी जाऊ, तिला मुलगा झालेला आहे 3-4 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी.
आणि मग मी खूप खुश होते, कारण मी मावशी पण बनलेली आहे आणि मी काकी पण बनलेली आहे. मी फर्स्ट टाईम काकी बनलेली. मी आत्तापर्यंत आत्या बनलेली आहे, मावशी बनलेली आहे खूप वेळा, बट मी काकी कधीच नव्हते बनले, त्यामुळे मी खूप खुश होते. आणि मग नंतर मी तर बाळाला ऑलरेडी आदल्या दिवशी बघून आले होते, त्यामुळं मग मी विचार केला की नेक्स्ट डेला या लोकांना पाठवेन मी सगळ्यांना, कारण घरी पण तर कोण पाहिजे म्हणून. आणि असंही माझं वर्क फ्रॉम होम होतं, मला काही सुट्टी भेटणार नव्हती, कारण मी मागच्या वीकमध्येच एवढी जास्त सुट्टी घेतलेली पूर्ण वीक भरून, त्यामुळं मला या वीकमध्ये वर्क फ्रॉम होम घेतलेलं मी आणि सुट्टी तर मला भेटणार नव्हती, त्यामुळं मग घरातच होते मी. आणि त्या लोकांना बोलले की तुम्ही लोकं बघून या म्हणून. मग नंतर ते लोकं जाणार होते, तोपर्यंत मग मी मम्मीसाठी टिफिन वगैरे बनवला, कारण मम्मी माझं तिथलं हॉस्पिटलचंही खात नाही जेवण, त्यामुळं मम्मी बोललेली मला टिफिन दे म्हणून. मग मम्मीला टिफिन वगैरे बनवला आणि त्यानंतर मग मी पण तोपर्यंत 11 वाजलेले ह्या लोकांना निघेपर्यंत. मग मला पण भूक लागलेली थोडी, मग त्यामुळं मी माझ्यासाठी चहा बनवला आणि त्यानंतर मग चहा आणि टोस्ट खाल्ला. मग नंतर ते तोपर्यंत ते लोकं आवरत होते. आणि मी पहिल्यांदा घरामध्ये एकटी राहणार आहे. याच्या अगोदर मी कधीच इथं माझ्या सासरी एकटी नाही राहिलेले, बट काही ऑप्शन नव्हता, त्यामुळे त्या लोकांना जावं लागणार होतं. माझे भाऊजी होते घरामध्ये, पण ते पण डेअरीत होते. डेअरीचं पण दिवस रात्र काही ना काही काम सुरू होतं, त्यामुळं. मग नंतर हे लोकं तयार झाले, मी त्यांना सी ऑफ केलं आणि त्यानंतर मग माझं ऑफिसचं काम होतं ते मी करायला घेतलं फायनली. मग नंतर खूप बोर होत होतं, त्यामुळं एक मूवी लावलेला मी आणि तोपर्यंत मग मूवी बघितला आणि त्यानंतर मग मी थोडंसं ऑफिसचं काम केलं. त्यानंतर मग तोपर्यंत भाऊजी आले, त्यांना मी जेवण वगैरे वाढलं, त्यांना परत जायचं होतं डेअरीमध्ये लवकर, त्यामुळं. मग नंतर ऑफिसचं काम करायला घेतलं मी, थोडंसं ऑफिसचं काम केलं. त्यानंतर मला पण भूक लागलेली, त्यामुळं मग मी जेवण केलं आणि संध्याकाळ होईपर्यंत हे लोकं आले पण नव्हते, त्यामुळं थोडंसं मला भीती वाटत होती. बट नंतर ते लोकं आले लगेच, बाळाला वगैरे बघून आले इव्हनिंगपर्यंत 6पर्यंत. याच्या पुढचं मी शूट नाही करू शकले, कारण नंतर ऑफिसच्याच कामामध्ये मी एवढी बिझी झालेले, त्यामुळं मी शूट नाही करू शकले. मग नंतर थोडासा कंटाळा आला, त्यामुळं TVच बघत होते मी, डान्स करत होते थोडा. त्यानंतर मणिम्याव आली आमची, मग मी मणिम्यावला दूध दिले. तर असा होता माझा दिवस. Thank you for watching my video guys. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.